तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा, आमची फुटली होती पाईपलाईन, तर पाईपलाईन नीट म्हणून ट्रॅक्टर गेलं ना, त्याच्यामुळं फुटली होती. तर आता पहा त्याचं चालू आहे हे करायचं काम. म्हणजे रात्री तर पाणी भरल्याच गेलं नाही, कारण की काय झालं होतं मग, तर ते पाईप ह्या पहा ते इथूनच बँड होता ना पाणी भरायचा, तर त्याच्या ह्यानं हे केलं, तर म्हणजे ते धक्का लागला होता वाटतं त्याचा ट्रॅक्टराचा, त्याच्या ह्यानं ते फुटून गेलं होतं मग. तर आता पहा त्यानं दाबणं लावलं ते. तर ते ना घरून कपलिंग करून आणली होती, तर ते काही जमतच नव्हतं मग. इटला इट गेली का लवकर होती कपलिंग आणि गांजत बी नाही, पण मग आता काय ते ना आणली होती घरून करून सनी, तर जास्त परेशानी झाली मग. तर आता दाबली म्हणा लगी. तर रात्री काही पाणी भरलं नाही गेलं, मग रात्री पाणी तसंच पडेल राहिलं, कारण की गॅप रातचे चालू आहे ना, त्याच्या ना मग पाणी भरलं नव्हतं गेलं. तर आता पहा गेलं ते काय ना, पहिल्यांदा ट्रॅक्टर नेलं त्यावेळेस काही हे झालं नव्हतं, पण मग आता नंतर काय झालं ना, नंतर जायच्या टायमाला झालं वाटतं ते, तर त्याच्यानं ते फुटून गेलं. तर इकडून बी पहा भरपूर रस्ता होता, पण मग काय ना आता ट्रॅक्टर म्हणल्यावर एवढं मोठं लागला असेल धक्का, आणि ते काय एवढूसा पाईप राहतो, पाईपाला काय उलीसाक बी धक्का लागला तर मग ते जातं फुटून सनी, असं होतं. तर आता झालं ते दाबून, ते लगी तुकडे तुकडे झालते त्याचे लगी बारीक बारीक. तर ते वरलं बी फुटलं होतं वाटतं, तर ते बी आणलं, ते बी बसवलं. आता झालं, आता बसवलं. दगड ठेवून देऊ राहिले, दगड ठेवून द्यायला. काय ना रातची लाईट येतं मग काय होतं, जास्त सटक सुटक जर झाली ना जास्त अवकाळ होती मग रात्रीची, कारण की रात्रीचं दिसत बी नाही ना मग कुणीकडे निघलं ना, कधी कधी तर पाणी वाया जातं मग असं होतं. तर आता गहू पाक किती भारी झाला, आता आता निसवला बरं, एकदम भारी झाला, निसवून बी गेला आता. तर ते ट्रॅक्टराचे ना फुटलं होतं, तर आता भरपूर टाईम झाला तरी बी 4 वाजायला आले वाटतं, हा 4 वाजायला आले. तर चला आता झाली पाईपलाईन हे करणं, तर दाबणं बी झाली आता.